सर्व जीवसृष्टीसमोर आजच्या घडीला सर्वात महत्वाचं आव्हान आहे ते म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग. या ग्लोबल वॉर्मिंग साठी रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजीच्या प्रेरणेतून आपण सर्वजण जे काम करता आहात ते उल्लेखनीय आहे. असंच काम आपल्याद्वारे पुढेही घडत राहो याबद्दल मी माझ्याकडनं सर्वप्रथम शुभेच्छा देतो. आपण आता सांगितल्याप्रमाणे ही दिंडी चाललेली आहे नागपूरपासून रत्नागिरीपर्यंत. अशा ज्या वेगवेगळ्या ठिकाणावरून दिंड्या नाणीज रत्नागिरी या ठिकाणी जाणार आहेत त्या ठिकाणावर आपण हा सेम उपक्रम करून घेणार आहात. म्हणजे आपल्या संस्थानाकडनं एक भरपूर मोठं कार्य हे ग्लोबल वॉर्मिंगसाठी होणार आहे. त्याबद्दल शासनाचा एक प्रतिनिधी म्हणून मी आपले धन्यवाद व्यक्त करतो. आपण अशा उपक्रमांमधून जे काही मानव सेवा करताय त्याच्यातून माणसाला पुढच्या पन्नास साठ सत्तर वर्षांमध्ये जे काही फायदा भेटणार आहे हा खूप मोठ्या प्रकारचा आहे. अशा बऱ्याच गोष्टीमध्ये संस्थान जे काम करतंय ते उल्लेखनीय आहे. असं सर्व असंच काम अविरतपणे आपल्या संस्थानाकडनं हे पुढे चालत राहावं यासाठी मी माझ्या शुभेच्छा देतो व थांबतो. धन्यवाद.